आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीच्या आसमंत ठरला यात तीळ मात्र शंका नाही. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातले सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. शेवटी मी एवढेच म्हणेन की दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात, होतात तुम्ही गरीबच, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम, जय संविधान.